नमस्कार. दिनांक 1 ऑक्टोबर 2024 या रोजी माझ्याबरोबर एक ऑनलाईन स्कॅम घडलेला आहे. त्याचे कारण मला एक कॉल आला. समोरच्या व्यक्तीने विचारले, आम्ही टेलिकम्युनिकेशन डिपार्टमेंटमधून बोलत आहे, तुमच्या नावावरती 17 फ्रॉड केस रजिस्टर आहे, तर तुमचा नंबर आम्ही ह्या ब्लॉक करतो आहे. तर खरं पाहता आपले नंबर हे बऱ्याचशा अकाउंटला जॉईंट असतात, त्यामुळे मी ते नंबर बंद करू शकत नाही. आणि त्याच्यामुळे मी त्यांना समोरच्याला सांगितलं, मग का बंद करतायत? त्यांनी सांगितलं का जर तुम्हाला कंप्लेंट करायचं असेल तुम्ही ऑनलाईन कंप्लेंट करू शकता, अन्यथा पोलीस स्टेशनला येऊन तुम्ही भेटा. आणि त्यांनी सांगितलं चेंबूरचं पोलीस स्टेशन टिळकनगर. मी म्हटलं ठीक आहे, ऑनलाईन समजा सॉल्व होत असेल तर ऑनलाईन करू. तर ऑनलाईन करत असताना त्यांनी मला समोरच्याने एक आयडेंटिटी कार्ड पाठवलं, Avinash Koli, sub inspector, Tilaknagar. आणि समोर प्रत्यक्षात तो इन्स्पेक्टर माझ्या बसलेला होता. तो इन्स्पेक्टर कोण होता माहिती नाही, परंतु इन्स्पेक्टर युनिफॉर्ममध्ये होता. कंप्लेंट घेताना त्याने सरळ सांगितलं, तुमचे काय काय असेल तर तुम्ही प्रॉब्लेम सांगा आम्हाला. त्यानंतर त्यांनी माझ्यावरती मला वाटतं असं वाटतं रेकी वगैरे केली असेल, त्या हिशोबाने मी त्यांना संपूर्ण माहिती देत गेलो. नंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना पूर्ण माहिती पुरवली, कारण माझा अकाउंट मला माझा मोबाईल नंबर चालू ठेवायचा होता म्हणून. परंतु त्या एका मोबाईल नंबर चालू ठेवण्यासाठी मला बरेचसे प्रश्न विचारण्यात आले. त्या प्रश्नाचे उत्तर दिले मी सर्व. आणि शेवटी त्यांनी सांगितले की तुमचं ट्रान्झॅक्शन चेक करावं लागेल. त्यांनी मग मोठे मोठे नाव सांगितले मला. त्याचप्रकारे त्यांनी माझे पुरे बँक अकाउंट वगैरे विचारले, त्याचे बॅलन्स किती आहे काय ते विचारलं. कारण त्यांनी सांगितलं माझ्या खात्यावरती वुमन ट्रॅफिकिंग आणि मनी लॉन्ड्रिंग अशा प्रकारचे केस तुमच्या नावावरती नमूद आहे. त्यांनी माझ्या नावाचा वॉरंटसुद्धा मला त्यांनी व्हॉट्सअपला टाकला होता. नंतर ते सर्व मेसेज त्यांनी डिलीट मारले. त्याची फोटोकॉपी मी काढून घेतली, झेरॉक्स आपले स्क्रीनशॉट काढलेला आहे मी, ते मी नंतर शेअर करतो. त्यामुळे त्याचप्रकारे त्यांनी सांगितले तुमच्या आजूबाजूला कोण नाही नसलं पाहिजे, अन्यथा तुमच्यावरती केस होईल, 7 वर्षाची सजा होईल. आणि माझा जो स्कॅम सांगितला तो 255 करोडचा. एक ATM card माझ्या नावाचं दाखवलं त्यांनी, कॅनरा बँक. कॅनरा बँकमध्ये माझं खातं नसतानासुद्धा त्यांनी कॅनरा बँक दाखवला. मला माझा खाता नंबर नाही आहे. तर त्यांनी मग विचारलं तुमचं खातं कोणतं आहे, काय कोणतं आहे, डिटेल द्या. त्यांना मला ते वशीकरण केल्यामुळं मला ते सर्व द्यावं लागलं. आणि अशा प्रकारे माझ्या खात्यामधून त्यांनी 10,000 तुमचे ट्रान्झॅक्शन चेक करावं लागेल, तुम्ही 10,000 पाठवा. त्यामुळे मी त्यांना 10,000 पाठवले. आणि नंतर 15 मिनिटांनी सर्व मेसेज डिलीट झाले. मी समजून गेलो हे फ्रॉड केस आहे. त्याप्रकारे मी CBI ऑफिसमध्ये आपलं सायबर ब्रँचमध्ये जाऊन त्यांच्या नावाचा रिपोर्ट दिलेला आहे.
काय भाजी करू राहिल्या?
तर माझे जे चाहते आहेत, माझे मित्रमंडळी, नातेवाईक, सर्वांना विनंती आहे, कुणीही असा कॉल आला तर सरळ
कोरडी करू राहिल्या. अहो, मच्छीचं होतं तिखट केलं तरी खात नाही. आता काय करावं आता ते कोरडीचं ते धकत नाही मग.
त्यांना फोन कट करा तुम्ही, जेणेकरून तुमच्याबरोबर फ्रॉड होणार नाही. मी जालना जिल्ह्यामध्ये जाऊन सायबर कॅफे आपल्या सायबर ब्रँच येथे एक रिपोर्ट देऊन आलेलो आहे. ती रिपोर्टची कॉपी ही बघा, ही कॉपी रिपोर्टची आहे, ही कॉपी रिपोर्टची आहे. जालना जिल्ह्यामध्ये मी दिलेली आहे रिपोर्ट. हा माझ्याबरोबर 10,000चा फ्रॉड आलेला आहे. हा फ्रॉड तुमच्याबरोबर होऊ नये म्हणून जर कोणी फोन तुम्हाला करत असेल, असा नंबर बंद करतो आहे, तर त्यांना स्पेशल सांगा, सरळ सरळ त्यांना बोला, तुम्ही माझा नंबर तुम्ही बंद करून टाका, की ज्याच्यामुळे तुमचा बाकी वेळ जाणार नाही आणि तुम्ही ह्या केसमध्ये फसणार नाही. मला माहिती आहे या नंबरवरती माझे बरेचसे मित्रमंडळी, नातेवाईक आणि इतरही काही माझ्याशी अटॅच आहे, त्यांनी सर्वांनी सावध राहावे ही माझी सर्वांना विनंती.